सजवलेल्या रिक्षा, शिवछत्रपतींच्या पुतळ्याचं पूजन आणि औक्षण, शिवछत्रपतींचा अखंड जयघोष आणि रिक्षाचालकांचे श्वास रोखून धरणारे स्टंट अशा वातावरणात कोल्हापुरातील लक्षतीर्थ वसाहतमध्ये शिवजयंती साजरी झाली. छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं हा उपक्रम पार पडला.
लक्षतीर्थ वसाहतीतल्या छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं शिवजयंती साजरी करण्यात आली. रिक्षा थांब्यावरील हिंदू मुस्लिम रिक्षा चालकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं औक्षण केलं. पुष्पहार अर्पण करून महाराजांच्या स्मृतींना अभिवादन करण्यात आलं. शिवरायांचा जयघोषही करण्यात आला. अनेक हौशी रिक्षा चालकांनी हजारो रुपये खर्चून सजवलेल्या रिक्षांचं प्रदर्शन मांडण्यात आलं. लक्षतीर्थ वसाहतीच्या शेवटच्या बसस्टॉप चौकात हे प्रदर्शन पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. या दरम्यान काही हौशी रिक्षा व्यावसायिकांनी रिक्षाचे अप्रतिम स्टंट सादर केले. रिक्षा रिव्हर्स गिअरमध्ये पळवणं, दोन चाकावर रिक्षा चालवणं यासह अन्य स्टंट सादर झाले. त्याला उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली. दरम्यान रिक्षा व्यावसायिकांनी सजवलेल्या रिक्षाची परिसरातून रॅली काढण्यात आली. यावेळी काही उल्लेखनीय रिक्षा चालकांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. सत्तार बागवान, निरंजन चिटणीस, कुणाल महाराज, सचिन जाधव, अशफाक बागवान, अझर सय्यद यांच्यासह रिक्षा चालक, मालक आणि परिसरातील हिंदू मुस्लिम बांधव यावेळी उपस्थित होते.